नमस्कार, ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
आपण आलो आहोत पोलीस ठाणे आंबे. तर या ठिकाणी जे माऊली गिरी यांचं जे काही प्रकरण झालंय, तर त्या प्रकरणामध्ये आपल्यासोबत आहेत माऊली गिरी यांचे वडील आणि दशनाम गोसावी समाज बांधव. तर यांनी पोलीस स्टेशन मार्फत नेमकं त्यांना काय प्रतिक्रिया भेटली, पुढं काय चालू आहे ते आपण जाणून घेऊ.
सर्वात प्रथम तर माऊली गिरी ह्याची जी हत्या झाली ती खरंच निंदनीय आहे. अशी घटना घडू नये. पण आज प्रशासनाच्या तपासणी अधिकारी खराडे साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं जाणवलं की तपास योग्य दिशेला चाललेला आहे आणि माझी खात्री आहे की ते आरोपींना शिक्षा होईल अशी त्याच्यात ते नक्कीच आम्हाला न्याय मिळवून देतील. आणि त्यासाठी आम्ही ते सर्वजण जमा होऊन त्यांना एक निवेदन पण दिलं आणि 100% खात्री आहे की प्रशासन आम्हाला सहकार्य करेल आणि आमच्या मुलावरती जो अन्याय झालेला आहे त्याची वाचा फोडण्यासाठी आम्हाला हे सहकार्य करतायत आणि सहकार्य करतील. तर अशी घटना परत घडू नये यासाठी त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनाला आम्ही निवेदन करतो तुमच्या माध्यमातून.
ओके, आपण आलो आहे दुधोडी या गावामध्ये. तर आपल्यासोबत आहे दशनाम गोसावी समाज बांधव, माऊलीचे वडील आणि बहीण, आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया.
सदरील घटनेमध्ये आज प्रथम FIRमध्ये 7 लोकांना अज्ञात नावं टाकल्या गेली होती. त्यापैकी फक्त पोलिसांनी 4 लोकांना अटक केल्याचं कळतंय. याच्यावरून असं वाटतंय की पोलीस या तपासात निष्काळजीपणा तर दाखवत नाहीत ना. एखादा आमच्या छोट्या समाजाला पोलीस न्याय मिळवून देण्यात कमी पडत आहेत असं कुठेतरी भावना आमची सर्व समाज बांधवाची होत आहे. या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती आहे की हे प्रकरण वरवर दिसतं तितकं सोपं प्रकरण नाही आहे. हा प्रकार जो आहे तो हा प्रेम प्रकरणातून झालेला नसून हा आरोपींनी संबंधित मैतांच्या आईवडिलांना, पालकांना संबंधित मुलांच्या ज्या मोबाईलवरून खंडणी मागितली गेली, 10 लाखाची मागणी केली गेली, तो मोबाईल अजूनपर्यंत हस्तगत केला गेलेला नाही. ताबडतोब जर पोलिसांनी कारवाई केली असती तर तो मोबाईल त्यांच्याकडं हस्तगत असता आणि त्या मोबाईलच्या CDRवरून त्याच्या सर्व सखोल तपासातून ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढे येणारच आहेत. पण प्रशासनाला एक विनंती आहे की हे प्रकरण जे आहे त्याच्यामध्ये जे खंडणी आहे, यांनी 24 तासाच्या वर मुलगा अपहृत करून ठेवला होता, त्यामुळं त्याच्यावर अपहरणाचाही गुन्हा दाखल होतो, तेही कलमात त्याच्यात वाढ करण्याची गरज आहे. त्यासोबतच यांनी एक 8 ते 10 लोकांनी मिळून कट कारस्थान रचून हा गुन्हा केलाय. त्यांनी थंड दिमागानं एकदम शांततेनं याला बोलवून घेऊन याचा मर्डर केलाय, याचा खून केलाय. हा खून माणुसकीचा खून आहे, अत्यंत क्लेशदायक असा त्रास देऊन आणि त्याला निर्वस्त्र अवस्थेत एका फॉरेस्ट जंगलमध्ये रस्त्याच्या कडेला फेकून देऊन त्याला आणि आरोपींनी पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केलेला आहे. हे सर्व कलम पोलिसांनी त्याच्यावर लावाव्यात एवढीच मागणी या ठिकाणी दशनाम गोसावी समाज सर्व समाजा बांधवाच्या वतीने मी करतो.
तर माऊली, त्या दिवशी तुम्हाला फोन आला माऊलीचा, माऊलीच्या मोबाईलवरून तुम्हाला फोन आला, त्या दिवशी ते किती वाजता घराच्या बाहेर पडले होते?
सकाळी 9 वाजता त्याच्या आईला म्हणला, मी चाललो मम्मी पेपरला कॉलेजला. कॉलेजला जात असताना त्याला त्या मुलीने फोन करून बोलून घेतलं. फोन करून बोलून घेऊन त्याला तिकडे नेलं आणि घरात कोंडून बेदम मारहाण करून त्यांनी कटकारस्थान रचून त्यांनी पुन्हा मेला म्हणून त्यांनी फॉरेस्टात रस्त्याच्या कडेला टाकले. रस्त्याच्या कडेला टाकून त्यांनी पुन्हा ते फशार झाले तिथनं. फशार झाल्याच्या नंतर तिथनं मला फोन आला त्याच्याच फोनवरून की असा असा तुमचा मुलगा प्रेम प्रकरण नाही, असा असा मुलगा खंडणीचा, 10 लाख रुपये घेऊन या, 10 लाख रुपये घेऊन या, नाही तर तुमचा मुलगा दिसणार नाही. प्रेम प्रकरण नाही, ही खंडणीचा गुन्हा आहे.
तर माऊली त्या दिवशी म्हणजे चालत गेलता का गाडी घेऊन गेलता?
गाडी घेऊन गेलता.
ती गाडी पोलीस स्टेशनला जमा आहे का?
गाडी मोबाईल पोलीस स्टेशनला जमा आहे.
मोबाईल पण जमा आहे पोलीस स्टेशनला?
मोबाईल पोलीस स्टेशनला जमा नाही, गाडी जमा आहे पोलीस स्टेशनला. मोबाईल त्यांच्याकडे.
तुम्हाला त्या माऊलीच्या मोबाईलवरून फोन आलता?
माऊलीच्या मोबाईलवरून फोन आला.
तर मग ते माऊलीचा मोबाईल पोलीस स्टेशनला जमा नाही?
नाही नाही.
तर त्या मोबाईलचा शोध ह्या पोलीस स्टेशनने घ्यावा आणि पुढील जे काही कारवाई आहे ती कडक कडक कारवाई करण्याची मागणी दशनाम गोसावी समाज महाराष्ट्र वतीने होत आहे. धन्यवाद. Ek dhadas news.